नाही, कंपनी जे काही दावा करते त्याच्यामध्ये जे काही लष्करी अळी येणारच नाही हे चुकीचं आहे. परंतु सुरुवातीला जे काही बीज प्रक्रिया केलेला जो काही मका जो असतो त्याच्यावर 15 दिवसापर्यंत 20 दिवसापर्यंत त्याचं प्रोटेक्शन राहू शकतं. परंतु नंतर 100% ज्या काही सर्व कंपन्यांवर लष्करी अळीचा प्रादुर्भाव दिसून आलेला आहे. त्याच्यामुळं हे जे काही आहे बऱ्याच कंपन्या दावा करतात ते चुकीचं आहे. परंतु नियंत्रणात्मक वेळेत उपाययोजना जर केल्या तर आपण याच्यावर नियंत्रण मिळवू शकतो. बीज प्रक्रियेसाठी जे काही शासनाचं जे काही आहे ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्यांना नोंदणी करूनच जे काही व्हरायटी जी आहे रिलीज करताना सर्व परवानगी घेऊनच त्यांना ते वितरित करावी लागते. अशी डायरेक्ट कुठलीही व्हरायटी मार्केटमध्ये आणता येत नाही. तर शासनाचं त्याच्यावर नियंत्रण आहे. परंतु ज्या काही खेडोपाडी ज्या काही जाहिराती चालतात याच्या बाबतीत जे काही आहे तर त्याच्यावर जे काही कंपनी स्वतः जे आहे तर ते वेगवेगळ्या जाहिराती करते, ते मार्केटिंग पॉलिसी आहे, त्याच्यावर असं काही आपण नियंत्रण करू शकत नाही. परंतु शेतकऱ्यांनी खात्री करूनच अधिकृत विक्रेत्याकडूनच ते खरेदी करणं गरजेचं आहे. आणि जे काही कीटकनाशक आपण घेणार आहे ते परवानगी मान्यता प्राप्त लायसन्स असलेलं आहे का हे खात्री करूनच त्यांनी खरेदी करावं. कुठलाही अशा या खेडोपाडच्या किंवा घरगुती पद्धतीनं विक्री करणाऱ्या याच्यावर भरोसा ठेवू नये. सर्व जे काही आवश्यक मदत जी आहे भरारी पथक तालुकास्तरीय जे आहे तर ते नेमलेले आहे, जिल्हास्तरीय भरारी पथक नेमलेले आहे. याच्यामध्ये क्वालिटी कंट्रोल जे काही इन्स्पेक्टर जे आहे तर ते सुद्धा आहेत. हे सर्व शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहून त्यांना आवश्यक ती सर्व मदत करतील. या पद्धतीनं आपल्याला जे काही आहे तर छिद्र पाडलेले, म्हणजे ही आळी आता मोठी झालेली आहे. आणि जे काही सरांनी सांगितलं का याचं जे काही आहे छिद्र पाडण्यासाठी जी काही कॅपॅसिटी जी आहे खाण्याची तर ती मोठी झालेली आहे. म्हणजे ही दुसऱ्या स्टेजची आळी जी आहे तर आपल्याला छिद्र पाडताना दिसेल. आणि या पुढच्या ज्या काही स्टेजच्या आळ्या आहेत म्हणजे तिसरी, चौथी, पाचवी स्टेज जी आहे तर ते पोंग्यामध्ये जाऊन आणि पोंग्यामध्ये कुरतडतं आपल्याला दिसेल. तर आपल्याला या सुरुवातीच्या दोन अवस्थेच्या आळ्या ज्या आहेत तर याच्यासाठी आपल्याला कंट्रोल करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून आपल्याला एकरी 10 ते 15 पक्षी थांबे आपण लावायचे आहे. पक्षी थांबे लावताना आपल्याला टी आकाराचे जे आहे कुठेही आपल्याकडे भरपूर मोठ्या प्रमाणात लाकडं आहे, आपण 1 ते 1.5 फूट आपल्याला पक्षी थांबे लावायचे आहे पिकाच्या उंचीच्या, जेणेकरून तिथं पक्षी थांबून आणि ते काही वेचले जातील. काळ्या कलरचा जो काही काळ्या लांब शेपटाचा पक्षी आहे आपण बघितला असेल तर तो नेहमी आळ्या वेचायचं काम करतो. तर पक्षी थांबे आपल्याला लावणं गरजेचं आहे. त्याच्याबरोबरच या ज्या काही विद्यापीठाचं जे काही प्रोडक्ट आहे मेटारायझियम, हे अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रोडक्ट आहे. याचा आपण जे आहे तर 5 ग्रॅम प्रति लिटर आपल्याला फवारणी करायची आहे. हे आता या ठिकाणी आपण आणलेलं आहे.
हे जे मेटारायझियम आहे, सर्व आवाज येतोय? तर हे 200 रुपये किलो आहे आणि अत्यंत फ्रेश स्टॉक आहे. जर घेतलं तर आपण याची किंमत आहे, परंतु हे शासकीय दरामध्ये 200 रुपये किलो आहे. आणि याच्यातही आपण विद्यापीठाला विनंती केल्यानुसार त्यांनी 5,000चं जर आपण खरेदी केलं तर याला 10% डिस्काउंट दिलेला आहे.
फवारणीवर होतो, तो आपल्याला कमी करायचा आहे, बरोबर आहे. किंवा कीटकनाशक स्प्रेइंग वरती होत असतो, तो आपल्याला जर कमी करायचा असेल तर आपल्या.
आणि 10,000चा आपण एकत्रित गटामार्फत जर खरेदी केलं तर याला 20% डिस्काउंट आहे.
तुमची आमची सर्वांची पॉलिसी त्यांनी कुठेही ज्वारी कद्दू असं आपण सोप्या आणि साध्या भाषेत तुम्हाला मला
म्हणजे ही 200 रुपयाची थैली आपण जर 10,000ची एकत्रित खरेदी केली तर आपल्याला 160लाच पडणार आहे.
त्यांनी आपल्याला मार्गदर्शन
म्हणजे किती फायदा होणार आहे आपल्याला? 40 रुपयाचा ह्या किलो मागं परत फायदा होणार आहे. आणि हीच जर आपण बघितलं तर 450 रुपयाला बाजारात आहे, तुम्ही बघू शकता. आणि फार चांगल्या पद्धतीनं याचे रिझल्ट आहेत. आणि इथं संजय पाटील सर आहेत, आता सोनवणे सर आहेत, तर लॅब आहे. 50 लाख रुपये आपल्याला भुसे साहेबांनी ही लॅब निर्मितीसाठी दिलेली आहे DPDC मधून. तर तुम्ही सर्व शेतकरी जाऊन ही कशा पद्धतीनं उत्पादन होतं याचं सुद्धा आपण तिथं बघू शकता. तर याचा जी काही फवारणी जी आहे तर आपण 5 ग्रॅम प्रति लिटर आपल्याला फवारणी घ्यायची आहे आणि शक्यतो संध्याकाळच्या 4च्या नंतर आपल्याला फवारणी घ्यायची आहे. आता मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे जवळपास 10 ते 15 दिवसापासून आपल्याकडं पाऊस नाहीये. पीक आता आपल्याला मक्याचं पीक फार सेन्सिटिव्ह असतं बघा, पूर्ण पानं असे गोळा झालेले दिसतात. परत संध्याकाळच्या वेळेस परत ते पानं जे आहे आपल्याला परत फ्रेश झालेले दिसतील. तर ज्या वेळेस पानं आपले फ्रेश होतील 4 नंतर आपल्याला जी काही आहे फवारणी घ्यायची आहे. आणि ह्या स्टेजला आपल्याला ह्या ट्रेस पासून आपल्याला पिकाला वाचवायचं असेल तर आपल्याला 4 मिली प्रति लिटर या सरांनी आता इफकोच्या सरांना आवर्जून बोलवलं आपण, तर नॅनो युरिया किंवा नॅनो DAP ची आपल्याला फवारणी घ्यावी लागेल, एक एक फवारणी, आणि 8 दिवसाला आपल्याला रिपीट करावी लागेल. तर आपले पिकं जे आहे तर ते आपल्याला या ट्रेसमधून आपल्याला थोडासा त्यांना रिलीफ मिळेल, बाहेर पडायला मदत होईल. म्हणजे हे काही आपल्याला फवारणी आपल्याला जी जर घेतली आपण 8-15 दिवसात जर पाऊस जर नाही आला अजून तर फार अडचणीची परिस्थिती होणार आहे. म्हणून आपल्याला हे जे काही उपाययोजना जे आहे तर त्या करणं गरजेचं आहे. म्हणजे नॅनो युरिया आणि नॅनो DAP हे कसं काम करतंय तर सलाईन सारखं काम करतंय. म्हणजे तुम्हाला डॉक्टरना गोळ्या दिल्यानंतर जेवणानंतर घ्यायला सांगतात, परंतु जेवणच जात नसेल तर मग डॉक्टर सलाईन सांगतो आणि डायरेक्ट आपल्या नसा वाटा जर दिल्यानंतर आपल्याला लगेच बरं वाटतं. त्याच पद्धतीनं हे पिकांचं आहे, जे काही आपण फवारणी केल्यानंतर कर्णरंध्र याच्यावर छिद्र असतात, याच्या वाटे डायरेक्ट शोषलं जातं आणि याचा 90% एफिशियन्सी आहे, म्हणजे वाया जात नाही. आपला जसा युरिया फोकून दिला तर तो 70% वाया जातो, 30% पिकांना लागू होतो. परंतु याचं तसं नाही, 90% हा युरिया जो आहे हा लागू होतो. यो DAP जो आहे तो सुद्धा लागू होतो. नॅनो तंत्रज्ञान जे आलेलं आहे ते याच्याकरता आलेलं आहे का डायरेक्ट जो काय आहे आपल्याला पिकांना डायरेक्ट ते उपलब्ध करून दिला जाईल, पिकामध्ये स्टोरेज होईल आणि ते वापरलं जाईल. त्याच्यामुळे आपण नॅनो युरिया आणि नॅनो DAP ची एक एक फवारणी आता ह्या कालावधीत घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्याबरोबरच मागच्या वर्षी आपल्याला मोठ्या प्रमाणावर बघा आपलं पीक जे आहे ते काढणीच्या अवस्थेत आलं आणि काढणीच्या अवस्थेत असताना आपलं पीक वाळू लागलं.
म्हणजे ज्यावेळेस दाणे भरायचे होते त्याच वेळेस वाळायला लागलं. म्हणजे लेट विल्टचा जो काही प्रादुर्भाव आहे, उशिरा येणारा मर रोग, त्याच्यामुळं फार मोठ्या प्रमाणावर आपल्या तालुक्यामध्ये नुकसान झालेलं आहे. आपल्या तालुक्यामध्ये जवळपास 50,000 हेक्टर मक्याचं क्षेत्र आहे आणि ह्या आपल्याला मका वाचवायचा असेल तर आम्ही कृषी विभागामार्फतही फार मोठ्या प्रमाणात सुरुवातीपासून सांगतोय. आपण कृषी विभागाचा चॅनल सुद्धा आपण काढलेला आहे. तर हे जे ट्रायकोडर्मा, आपलं ट्रायकोडर्मा जे आहे, तर हे जैविक बुरशीनाशकाचं काम करतंय आणि हे आपल्याला एकरी 4 किलो वापरायचे, म्हणजे हेक्टरी आपल्याला 10 किलो वापरायचं आहे. शेणखतातून आपण सुरुवातीला देऊ शकतो, ठिबकद्वारे, ड्रेंचिंगद्वारे आपण देऊ शकतो. म्हणजे हे एकदा शेतामध्ये आपण टाकलं का जमिनीतले जे काही काडी कचरा जो आहे त्याच्यावर हे जे काही आहे ही बुरशीची वाढ होते. म्हणजे याला ऑर्गॅनिक मॅटर लागतो वाढीसाठी आणि जी काही मर रोगासाठी कारणीभूत बुरशी आहे तर त्या बुरशीवर ही बुरशी वाढते आणि त्या बुरशीला सप्रेस केल्यामुळं आपलं पीक वाचवलं जातं. म्हणून आपण सुरुवातीला शेणखतातूनही टाकायची शिफारस करतो. आता ज्यांनी टाकलेलं नसेल त्यांनी ड्रेंचिंगद्वारे द्या, कारण ज्यावेळेस मक्याचे दाणे भरायचा वेळ येतो त्यावेळेस जे काही आहे लेट विल्ट येणं, आणि याला एकमेव कारण जे आहे तर ते आपण दरवर्षी मक्यावर मका करतोय.
पतंग होईल आणि परत त्या पतंगापासून 1500 ते 2000 अंडे परत, बरोबर आहे, किंवा कीटकनाशक स्प्रेइंग वरती होत असतो. तो आपल्याला जर कमी करायचा असेल तर आपल्याला.